नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. अनेकांचा असा विश्वास आहे की मधुमेहाच्या रुग्णांसाठी पिष्टमय पदार्थ असलेले पदार्थ पूर्णपणे टाकावेत. हे खरं आहे की काही जास्त कर्बोदके असलेल्या भाज्या मर्यादित प्रमाणात खाव्यात, पण अनेक पोषक तत्वाने युक्त कमी कर्बोदके असलेल्या भाज्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य भाज्यांची निवड करणं, कारण सर्व भाज्या सारख्या नसतात. यापैकी काही भाज्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यास तुमच्या खूप कामी येऊ शकतात. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आम्ही अशा पाच जास्त कर्बोदके असलेल्या भाज्यांबद्दल सांगणार आहोत. त्यांचे सेवन करताना काळजी घेणे आवश्यक आहे. नंबर चौदा, कारले. कारलं, ज्याला बिटर मेलन असेही म्हणतात, मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी एक उत्तम भाजी आहे, कारण त्यात तीन मधुमेह विरोधी संयुगे आहेत. चार्टिन विसन आणि पॉलीपेप्टाइड पी नावाचे इन्सुलिन सारखे संयुगे. हे पदार्थ स्वतंत्रपणे किंवा एकत्रितपणे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात. कारल्यामध्ये एक कलेक्टिन देखील असते, जे परिधीय ऊतींवर कार्य करून आणि भूक दाबून रक्तातील ग्लुकोज कमी करते. तसे मेंदूतील इन्सुलिनचे परिणाम असतात. मधुमेह उपचारात कारल्याच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करण्यासाठी अनेक क्लिनिकल अभ्यास केले गेले आहेत. जानेवारी दोन हजार अकरामध्ये जर्नल ऑफ थनोमार्फोलॉजिकलमध्ये प्रकाशित झालेल्या चार आठवड्यांच्या क्लिनिकल चाचणीत असे दिसून आले की दररोज दोनशे मिलीग्रॅम कारल्याच्या डोसमुळे टाईप टू मधुमेह असलेल्या रुग्णांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी लक्षणीयरित्या कमी झाली. जर तुम्ही तुमच्या आहारात कारले समाविष्ट करण्याचा विचार करत असाल तर तुमचे सेवन दररोज दोन कारल्यांपेक्षा जास्त न ठेवण्याची शिफारस केली जाते, कारण जास्त सेवनाने सौम्य ओटीपोटात दुखणे किंवा अतिसार होऊ शकतो. नंबर तेरा, भेंडी, ज्याला लेडी फिंगर्स म्हणूनही ओळखले जाते, मधुमेह असलेल्या किंवा त्याचा धोका असलेल्या लोकांसाठी एक पौष्टिक निवड आहे. त्यात कॅलरी कमी आहेत आणि आहारातील फायबर, जीवनसत्वे, खनिजे आणि इतर पोषक तत्वांनी भरलेली आहे, जे असंख्य आरोग्य फायदे देतात.
भेंडी मधुमेह व्यवस्थापित करण्यास, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करू शकते. वाढीव आहारातील फायबर सेवनाने चांगले ग्लायसेमिक नियंत्रण आणि सुधारित इन्सुलिन संवेदनशीलता दिसून आली आहे. अनेक मधुमेही रात्रभर चिरलेली भेंडी पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी प्यायल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्याचे सांगितले आहे. तुर्कीमध्ये भाजलेल्या भेंडीच्या बिया पिढ्यानपिढ्या मधुमेहावर पारंपरिक उपाय म्हणून वापरले जात आहेत. नंबर बारा, कांदा. कांदा मधुमेहाच्या आहारात समाविष्ट करण्यासाठी एक उत्तम कमी कॅलरी भाजी आहे. ते फायबर, लोह, पोटॅशियम, व्हिटॅमिन सी आणि फ्लेवोनाइड्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विविध आवश्यक सूक्ष्म पोषक तत्वांनी समृद्ध आहे. क्रेस्टेटिन कांद्यांमध्ये उच्च एकाग्रतेत आढळणारे एक फ्लेवोनाइड अँटीऑक्सिडंट्स मधुमेहाची लक्षणे कमी करण्यास मदत करते हे सिद्ध झाले आहे. ऑक्टोबर दोन हजार दहामध्ये जर्नल ऑफ एन्व्हायरमेंटल हेल्थ इन्साइट्समध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे सुचवले आहे की ताज्या कांद्यांचे सेवन केल्याने टाईप एक आणि टाईप दोन मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होऊ शकते. नंबर अकरा, फॉरसबी घेवडा. फॉरसबी मधुमेहाचे व्यवस्थापन करणाऱ्या लोकांसाठी एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पर्याय आहे, कारण त्यात कर्बोदके, ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड कमी असतो. ते व्हिटॅमिन ए, सी आणि के तसेच लोह, क्लोरोफिल, फायबर आणि फॉलिक ॲसिड चांगल्या प्रमाणात प्रदान करतात. संयुगे आणि फ्लेवोनाइड्स देखील असतात जे मधुमेह आणि लठ्ठपणाचा धोका कमी करण्यास मदत करतात. फरसबीमधील अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण करतात, जे मधुमेहात अधिक सामान्य आहे. मधुमेहींनी त्यांच्या दैनंदिन आहारात फरसबीचा समावेश करण्याची अत्यंत शिफारस केली जाते. नंबर दहा, काकडी. काकडी दिसायला अगदी सामान्य वाटत असली तरी तिच्यातील उच्च पाणी पातळीमुळे ती रक्तातील साखर नियंत्रणासाठी उत्तम आहे. काकडीमध्ये सुमारे पंच्याण्णव टक्के पाणी असते, ज्यामुळे शरीर हायड्रेट राहण्यास मदत होते. विशेषतः ज्यांना रक्तातील साखरेचा त्रास आहे त्यांच्यासाठी डिहायड्रेशन एक मोठी समस्या असू शकते. काकडीमध्ये क्युकरबिटासिन आणि लिग्ननसारखे संयुगे असतात, जी कर्बोदकांच्या पचनाची प्रक्रिया मंदावतात आणि इन्सुलिनच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. याशिवाय काकडी नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवणारे औषध म्हणून काम करते, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त साखर लघवीद्वारे बाहेर टाकण्यास मदत होते.
Journal of Plant Foods of Human न्यूट्रिशनमधील एका अभ्यासात असे दिसून आले आहे की काकडीने मधुमेह उंदरांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी केली, जे मानवांसाठीही आशादायक परिणाम दर्शवते. कच्ची खाल्ली किंवा सलाडमध्ये टाकली तरी कापली रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी एक उत्तम कमी कॅलरी आणि कमी कर्बोदकांचा पर्याय आहे. नंबर नऊ, अरुगुला. अरुगुला ही एक क्रुसिफेरस म्हणजेच कोबीच्या प्रजातीमधील भाजी आहे, जिची चव थोडी तिखट असते आणि तिचे अनेक आरोग्य फायदे आहेत. यात व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असते, जे रक्त गोठण्यास आणि हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. मधुमेहीसाठी या दोन्ही गोष्टी चिंतेचा विषय असू शकतात. व्हिटॅमिन केची कमी पातळी वाढलेल्या इन्सुलिन रेझिस्टन्स आणि खराब ग्लुकोज मेटाबॉलिझमशी जोडलेली आहे. अरुगुलामध्ये नायट्रेट संयुगे देखील भरपूर असतात, जे रक्ताभिसरण सुधारतात आणि रक्तदाब कमी करतात. यात ग्लुकोसिनोलेट सारखे अँटीऑक्सिडंट असतात, जे जळजळ कमी करतात आणि न्यूरोपॅथी व हृदयरोग यांसारख्या मधुमेहाच्या गुंतागुंतीचा धोका कमी करतात. तिच्यातील नगण्य कर्बोदकामुळे अरुगुला सॅलडमध्ये किंवा विविध पदार्थांमध्ये हेल्दी टॉपिंग म्हणून वापरण्यासाठी उत्तम आहे. नंबर आठ, कोबी. कोबी विशेषतः जांभळा कोबी मधुमेहासाठी फायदेशीर भाजी आहे. ती फायबर आणि अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण आहे, जिच्यातील भरपूर अँथोसायनिन्समुळे तिला केवळ आकर्षक रंगच मिळत नाही, तर ते इन्सुलिन रेझिस्टन्स आणि हृदयाच्या समस्यांपासून संरक्षण करते. अँथोसायन्स जळ जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी ओळखले जातात, जे मधुमेहाची गुंतागुंत वाढ होऊ शकतात. कोबीमध्ये व्हिटॅमिन के आणि सी देखील भरपूर प्रमाणात असते, जे रक्ताभिसरण आणि रोगप्रतिकारक शक्तीला आधार देतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की अँथोसायनिन्सने समृद्ध आहार घेतल्यास इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते, उपाशी पोटीची रक्तातील साखर कमी होते आणि हानिकारक कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी होते. कमी कॅलरी आणि कमी कर्बोदकांमुळे कोबी वजन आणि रक्तातील साखर दोन्ही नियंत्रणात ठेवण्यासाठी आदर्श आहे. नंबर सात, फ्लॉवर. फ्लॉवरला अनेकदा धान्य आणि पिष्टमय मेय भाज्यांसाठी कमी कार्ब पर्याय म्हणून ओळखले जाते. तथापि मधुमेहासाठी त्याचे फायदे यापेक्षाही जास्त आहेत. यात फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचनक्रिया नियंत्रित करते आणि ग्लुकोजचे शोषण मंदावते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. फ्लॉवरला वेगळे बनवणारी गोष्ट म्हणजे त्यातील कोलिनचे उच्च प्रमाण. कोलिन इन्सुलिनच्या निर्मितीमध्ये आणि यकृताच्या आरोग्यासाठी मदत करते, कारण ते चरबीचे चयापचय सुधारते. वजन नियंत्रणात ठेवणाऱ्या मधुमेहीसाठी हे एक उपयुक्त आहे. अरुगुला प्रमाणे फ्लॉवरमध्ये ग्लुकोसनो देखील असतात. हे यकृताला डिटॉक्स करण्यास आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. बटाट्यासारख्या उच्च कार्ब पदार्थांऐवजी फ्लॉवरचा वापर कमी केल्यास जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. नंबर सहा, टोमॅटो. तांत्रिकदृष्ट्या टोमॅटो हे एक फळ असले तरी स्वयंपाकात ते भाजी म्हणून वापरले जाते. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी हा एक क्लमिक ग्लायसेमिक निर्देशांक असलेला पर्याय आहे. व्हिटॅमिन सी आणि लायकोपिनने समृद्ध असलेले टोमॅटो दुहेरी फायदे देतात. ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस लढतात. लायकोपिन, ज्यामुळे टोमॅटोला लाल रंग मिळतो, ते ग्लुकोजचे चयापचय सुधारते आणि उच्च रक्तातील साखरेमुळे होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून संरक्षण करते, असे दिसून आले आहे. यामुळे टोमॅटो एक शक्तिशाली दाहक विरोधी अन्न बनते. कमी कर्बोदके आणि उच्च पोषकतेमुळे रक्तातील साखरेची पातळी वाढण्याची चिंता न करता टोमॅटोचा विविध स्वरूपात आनंद घेता येतो. नंबर पाच, गाजर. गाजरांना त्यांच्या नैसर्गिक गोडपणामुळे अनेकदा चुकीचे समजले जाते, पण ते मधुमेहांसाठी प्रत्यक्षात खूप फायदेशीर आहेत. त्यांच्या गोड चवीनंतरही गाजरांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. याचा अर्थ त्यातील साखर रक्तात हळूहळू मिसळते. यामुळे रक्तातील साखरेत अचानक होणारी वाढ टाळण्यास मदत होते, जे मधुमेह रुग्ण टाळण्याचा प्रयत्न करतात. फायबरने समृद्ध असल्याने गाजर पचनास मदत करते आणि रक्तातील साखरेच्या चांगल्या नियंत्रणासाठी योगदान देते. त्यातील एक महत्त्वाचे पोषक तत्व म्हणजे बीटा कॅरोटीन, जे व्हिटॅमिन एची पूर पूर्वपूर्ती जे व्हिटॅमिन एची पूर्ववर्ती आहे आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. मधुमेहींसाठी हे विशेषतः महत्त्वाचे आहे. रेटिनोपॅथी होण्याचा धोका जास्त असतो. ही एक अशी स्थिती आहे ज्यावर उपचार न केल्यास अंधत्व येऊ शकते. अभ्यासातून असेही दिसून आले आहे की बीटा कॅरोटीनची उच्च पातळी टाईप टू मधुमेह होण्याचा धोका कमी करण्याशी संबंधित आहे, ज्यामुळे गाजर रक्तातील साखर नियंत्रित करू पाहणाऱ्यांसाठी एक हुशार निवड ठरते. नंबर चार, अवोकॅडो. अवोकॅडो त्यांच्यातील आरोग्यदायी फॅटसाठी प्रसिद्ध आहे, पण मधुमेहांसाठी त्यांचे फायदे त्या पलीकडचे आहेत. अवोकॅडोमधील मोनो अन सॅच्युरेटेड फॅट्स इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारतात, ज्यामुळे शरीराला रक्तातील साखर अधिक प्रभावीपणे नियंत्रित करण्यास मदत होते. अवोकॅडो वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल टिकवून ठेवते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. विशेषतः मधुमेहांमध्ये त्यातील उच्च फायबर सामग्री पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अधिक स्थिर राहते. संशोधनात असे दिसून आले आहे की अवोकॅडोसारख्या आरोग्यदायी फॅटचे सेवन केल्याने इन्सुलिन रेझिस्टन्स आणि जळजळ कमी होऊ शकते. ते बहुगुणी आहेत आणि सॅलडपासून स्मृतीपर्यंत सर्व गोष्टींमध्ये समाविष्ट केले जाऊ शकतात. नंबर तीन, पालक. पालक ही एक पोषणघन, कमी गारवा असलेली पालेभाजी आहे, जी मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी अनेक फायदे देते. यात फायबर भरपूर प्रमाणात असते, जे पचन नियंत्रित करण्यास आणि साखरेचे शोषण मंदावण्यास मदत करते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. पालकातील एक महत्त्वाचे पोषक तत्व म्हणजे मॅग्नेशियम, एक खनिज जे इन्सुलिनच्या नियंत्रणात महत्त्वाची भूमिका बजावते. संशोधनात असे दिसून आले आहे की मॅग्नेशियम कमी पातळी इन्सुलिन रेझिस्टन्सशी जवळून संबंधित आहे, जे टाईप टू मधुमेहमध्ये एक सामान्य समस्या आहे. पालकासारख्या पदार्थांमधून मॅग्नेशियमचे पुरेसे सेवन केल्याने शरीराची रक्तातील ग्लुकोज व्यवस्थापित करण्याची क्षमता सुधारण्यास मदत होते. या व्यतिरिक्त पालकमध्ये पोटॅशियम भरपूर असते, जे इलेक्ट्रोलाइट संतुलित करण्यास आणि उच्च रक्तदाबाचा धोका कमी करण्यास मदत करते, जी मधुमेहीसाठी आणखीन एक सामान्य चिंता आहे. शिवाय पालक अल्फाइक ॲसिडचा एक समृद्ध स्रोत आहे, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जी इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस लढते. एल डायबेटिक न्यूरोपॅथीमुळे खराब झालेल्या नसांच्या पुनरुत्पादनात देखील मदत करू शकते. ही एक अशी स्थिती आहे जी अनेक दीर्घकालीन मधुमेह प्रभावित करते. नंबर दोन, Brussels sprouts. पालकाप्रमाणेच ब्रुसेल स्प्राउट्समध्ये फायबर आणि अल्कोलिपॉइक ॲसिड भरपूर प्रमाणात असते, जे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट केवळ इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारत नाही तर डायबेटिक न्यूरोपॅथी कमी करण्यास देखील मदत करू शकते. ब्रेड स्प्राउट्समधील फायबर कर्बोदकांचे शोषण मंदावते, जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ रोखते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की आहारात ब्रसेल्स स्प्राउट्सचा प्रवा समावेश केल्याने जेवणानंतरच्या रक्तातील साखरेची पातळी सुधारू शकते आणि यकृताच्या कार्याला आधार मिळतो, जे मधुमेहीसाठी महत्त्वाचे आहे. नंबर एक, ब्रोकोली. ब्रोकोली ही एक पॉवर हाऊस भाजी आहे, विशेषतः मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी फायदेशीर. तिचा एक उत्कृष्ट घटक म्हणजे सल्फोराफेन, एक सल्फर आधारित संयुग जे रक्तातील साखर नियंत्रित करण्याच्या त्याच्या उल्लेखनीय क्षमतेसाठी ओळखले जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपला AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.